चोवीस वर्ष, आठ हजार सातशे ऐंशी दिवस, दोन लाख दहा हजार तास एवढा काळ त्या मुलीला तिच्या वडिलांनी बंदिस्त करून ठेवलं. ही आहे जगातील सर्वात भयानक कैद कथा. चोवीस वर्ष तिचं पूर्ण तारुण्य एका अंधाऱ्या ओलसर तळघरात बंदिस्त होतं. जगाला ती गायब झाल्यासारखी वाटत होती, पण खरी गोष्ट खूप भयावह होती. ऑस्ट्रियामधल्या एका शांतशील लहानशा शहरात एका घराच्या तळघरात असं गुपित दडलेलं होतं की ज्यामुळे संपूर्ण जगात त्या गुपिताचं नाव होतं एलिझाबेथ. ती आत्ताच वयात आलेली मुलगी होती. एलिझाबेथ असं तिचं नाव. ते चार बहीण भावंड ते वडिलांच्या धाकात होते. तिच्या वडिलांनी तिला एक विनंती केली, चल आपल्याला तळघरातील दार लावायचं आहे. तिला ती एक निरागस विनंती वाटत होती. ती त्याला त्याच्या चौकटीत दार लावण्यास मदत करू शकेल का? Elizabeth fritzl तिच्या वडिलांच्या मागे कुटुंबाच्या घराखालील बागेत अनेक महिन्यांपासून बांधत असलेल्या तळघराच्या आत गेली. ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये एक उष्ण दिवस होता. एलिझाबेथ पायऱ्या उतरून तळघरात गेली आणि त्याच्या भूमिगत निर्मितीच्या धुळीच्या सीमेत दरवाजा दुरुस्त करण्यास त्याला मदत केली. ती निघून जाण्यासाठी वळली तेव्हा इथरमध्ये भिजवलेला कापडाचा तुकडा तिच्या तोंडावर आणि नाकावर धरला गेला आणि तिचे जग अंधारात गेले, कदाचित कायमचे. एका अविश्वसनीय क्रूर कृत्याची ही एक अतिशय क्रूर सुरुवात होती. एलिझाबेथला कळलंच नाही की ती तिच्या वडिलांना लैंगिक गुलाम म्हणून बंदिस्त करण्याच्या त्यांच्या योजनेचा शेवटचा पाया घालण्यास मदत करत आहे. फ्रिट्झल वर्षानुवर्ष एक प्रभावी अंधार कोठडीची योजना आखत होता. शेजाऱ्यांनी काही कुतूहलाने पाहिले जेव्हा इलेक्ट्रिकल इंजिनियरने एका खोदकाम करणाऱ्याला कामावर ठेवले होते, जो ॲमस्टेन्सच्या नीटनेटक्या शहरातील अपस्ट्रॉस चाळीस येथील त्याच्या बागेत अनेक महिने बसला होता. त्याने घराखालील माती फेकली आणि त्याने बांधण्याच्या नियोजित खोल्यांसाठी जागा मोकळी करण्यासाठी ती चारचाकी गाडी हलवली हे त्यांनी पाहिले. तो एक अचूक नियोजनकार होता. त्यानं प्रत्येक बारकाव्याचा विचार केला होता. ज्या बांधकाम कंपन्यांमध्ये तो पूर्वी काम करत होता त्या कंपन्यांमधील संपर्काद्वारे कॉन्क्रीट आणि स्टीलचा पुरवठा सुरक्षित केला होता. सुरुवातीला दोन प्रवेश बिंदू होते, एक जड बिजागर असलेला दरवाजा आणि एक धातूचा दरवाजा जो रिमोट कंट्रोल डिव्हाइसद्वारे चालवता येणारा कॉन्क्रीटने मजबूत केलेला होता. खास बांधलेल्या तळघरात पोचण्यापूर्वी एकूण आठ दरवाजे उघडावे लागले. थडग्यासारख्या तळघराच्या अंधारापूर्वीचा शेवटचा दरवाजा एलिझाबेथने स्वतः नकळत त्याला बसवण्यास मदत केली. एलिझाबेथ थोडी रागीट स्वभावाची होती.
तिला भडकवणे खूप सोपे होते. एलिझाबेथनं अनेक वेळा पळून जाण्याची धमकी दिली होती. एकापेक्षा जास्त वेळा तिला पोलिसांनी किंवा तिच्या वडिलांनी तिच्या कुटुंबाच्या घरी परत आणले होते. एकदा ती एका मैत्रिणीसह मोठ्या शहरात व्हिएन्नामध्ये पोहोचली होती. म्हणून जेव्हा एलिझाबेथ एका दिवसापासून दुसऱ्या दिवशी गायब झाली तेव्हा त्याने मित्रांना आणि कुटुंबियांना सांगितले की ती एका पंथात सामील होण्यासाठी पळून गेली आहे. सर्वांनी त्याच्यावरती विश्वास ठेवला. प्रत्यक्षात ती त्यांच्या पायाखाली म्हणजे तळघरात राहत होती, त्या बागेखाली जिथे तो आणि त्याच्या कुटुंबातील इतर सदस्य उन्हाळ्यात बार्बेक्यूचा आनंद घेत असत. काही वर्षानंतर जेव्हा त्यानं भूमिगत निवासस्थानाचा विस्तार केला तेव्हा त्याला ओढावी लागणारी माती लपवण्यासाठी त्यानं वरच्या मजल्यावरती एक स्विमिंग पूल बांधला. नंतर जेव्हा त्यांनी पूलमध्ये पाणी शिंपडले तेव्हा कुटुंबाने एलिझाबेथच्या तुरुंगाच्या वर असे केले. पुढील चोवीस वर्षात एलिझाबेथसाठी भयावह परिस्थिती अविरत होती. थंडी, ओलावा, उंदीर जे काही कधीकधी उघड्या हातांनी तिला पकडावे लागत असे. भिंतीवरनं इतके मोठ्या प्रमाणात वाहणारे पाणी असे की तिला ते भिजण्यासाठी टॉवेल वापरावे लागत असे. उन्हाळा जेव्हा ती जागा असह्य घामाने भरलेल्या सौनामध्ये बदलत असे, तो वर्षासाठी सर्वात वाईट काळ होता, हे ती नंतर कॅलेंडरमध्ये लिहायची. इतर सर्वांसाठी जग फिरत राहिले तर एलिझाबेथचे जग स्थिर आणि स्थिर होते. सुरुवातीला फ्रिट्झलने तिचे हात बांधले आणि नंतर ते तिच्या पाठीमागे लोखंडी साखळीने बांधले, जे त्याने तिच्या पलंगाच्या मागे असलेल्या धातूच्या खांबांना बांधले. ती पलंगाच्या दोन्ही बाजूंना फक्त अर्धा मीटर हलू शकत होती. दोन दिवसानंतर त्याने तिच्या कमरेभोवती साखळी बांधून तिला हालचाल करण्यासाठी अधिक स्वातंत्र्य दिले. त्यानंतर तिच्या तुरुंगवासाच्या सुमारे सहा ते नऊ महिन्यानंतर त्याने धातूची साखळी काढून टाकली, कारण ती त्याच्या मुलीसोबतच्या लैंगिक क्रियेत अडथळा आणत होती. तिच्या तुरुंगवासाच्या दुसऱ्या दिवसापासून एप्रिल दोन हजार आठमध्ये तिची सुटका होईपर्यंत तो दिवसातून अनेक वेळा तिचे लैंगिक शोषण आणि बलात्कार करत असे. जवळजवळ पाऊण शतकात त्याने तिच्यावरती किमान तीन हजार वेळा बलात्कार केला, ज्यामुळे सात बाळांना मोठे होताना अनेकदा हे अत्याचार पाहावे लागले. त्यापैकी तीन मुलांना त्यांची सुटका होईपर्यंत भूमिगत राहावे लागले. त्यांना कधीही दिवसाचा प्रकाश दिसला नाही. फ्रिट्झल आणि त्याची पत्नी रोजमेरी यांच्या दाराशी व्हिएन्नाच्या पश्चिमेला असलेल्या ॲमस्टेन्स येथील त्यांच्या घरी गूढपणे तिघे जण दिसले, सोडून दिलेले. म्हणून फ्रिट्झलने एलिझाबेथने समुदायाला सांगितले की ज्यांनी त्यांना त्यांच्याकडे आणि तिच्या पंथातील रोजमेरीला दिले आहेत त्यांना फ्रिट्झलच्या स्वतःच्या कुटुंबासारखे वाढवावे आणि हे सर्व रोजमेरीच्या किंवा ऑस्ट्रियन अधिकाऱ्यांच्या संशयाला जागृत न करता.
एलिझाबेथचे एक बाळ जन्म घेतल्यानंतर मृत झालं होतं. त्याचा अंत्यसंस्कार तिच्या वडिलांनी केला होता. फ्रिट्झल तिला पत्रे लिहून देत असे, जे ती तिच्या तुरुंगातच लिहित असे. कधीकधी त्याच्या गाडीतून मैलभर गाडी चालवत त्याची पत्नी रोजमेरीला परत पाठवत असे. त्यामध्ये एलिझाबेथनं स्पष्ट केले की ती बरी आहे, परंतु मुलांची काळजी घेऊ शकत नाही. प्रत्यक्षात तिला तिच्या मुलांपासून वेगळे केल्यामुळे खूप दुःख झाले होते. पण तिच्या वरच्या मजल्यावरच्या मुलांचे आयुष्य कमीत कमी खालच्या मजल्यात राहणाऱ्या मुलांपेक्षा चांगले असेल याचा तिला आनंद होता. त्यापैकी एक जुळी मुले मायकेल नावाची एकोणीसशे शहाण्णवमध्ये तळघरात जन्मल्यानंतर लगेचच मरण पावली. त्याला श्वास घेण्यास तीव्र त्रास होत होता आणि तो फक्त सहासष्ट तासांचा असताना त्याच्या आईच्या कुशीतच त्याचे निधन झाले. फ्रिट्झलने कबूल केले की त्याने नंतर बाळाचे शरीर इन्सिरेटर्समध्ये जाळले. त्याच्या खटल्यादरम्यान त्याने कबूल होईपर्यंत त्याने नेहमीच निष्काळजीपणामुळे झालेल्या हत्येसाठी आपण जबाबदार असल्याचे नाकारले. मी मदत का केली नाही हे मला माहीत नाही, त्याने न्यायालयात सांगितले. मी फक्त त्याकडे दुर्लक्ष केले. मला वाटले की लहान मूल वाचेल. फ्रिट्झलनेही गुलामगिरी नाकारली होती. त्याचे वकील रुडाल्फ मेयर यांनी फ्रिट्झलच्या आपल्या मुलीला तुरुंगात टाकण्याच्या आणि तिला त्याच्या प्रत्येक इच्छेविरुद्ध वागण्यास भाग पाडण्याच्या निर्णयाला एका समर्पित वडिलांचे कृत्य म्हणून स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला. हे सर्व कसे सुरू झाले याबद्दल फ्रिट्झलचा मूळ बचाव असा होता की एलिझाबेथ एक हट्टी मुलगी होती आणि तो तिला बाहेरील जगापासून दूर ठेवून तिचे संरक्षण करण्याचा प्रयत्न करत होता. ड्रग्ज, मद्यपान आणि वाईट संगतीमुळे तिला खाली ओढण्याची धमकी देण्यात आली होती असा युक्तिवाद त्याने केला. त्याच्या वकिलानं त्याला एक काळजीवाहू माणूस म्हणून दाखवण्याचा प्रयत्न केला, जो त्याच्या दोन्ही कुटुंबांची देखभाल करण्यासाठी वेळ आणि पैसा खर्च करत होता. त्याने एक ख्रिसमस ट्री देखील अंधार कोठडीत नेले, शाळेची पुस्तके, एक मत्स्यालय, अगदी कॅनरी देखील. तिच्या बंदिवासात असताना तो एलिझाबेथला वारंवार धमकी देत असे आणि म्हणत होता, जर तू माझ्या म्हणण्याप्रमाणे वागली नाहीस तर तुझी वागणूक आणखी वाईट होईल आणि तू तळघरातून सुटू शकणार नाहीस. तो तिला वारंवार मारहाण करत असे आणि लाथा मारत असे. त्याने तिच्यावर अपमानास्पद लैंगिक अत्याचारही केले, ज्यात तिला हिंसक अश्लील चित्रपटांमधील दृश्य पुन्हा साकारण्यास भाग पाडणे समाविष्ट होते. या अत्याचारामुळे तिला गंभीर शारीरिक दुखापती आणि मानसिक नुकसान झाले. तिने पहिली पाच वर्ष पूर्णपणे एकटी घालवली. तो तिच्याशी क्वचितच बोलला. मग बाळं येऊ लागली. ती तिच्यासाठी भयानक होती, पण त्यांनी तिला आतुरतेनं साथ दिली आणि आत्महत्या करण्याचा विचार करण्याच्या अनेक वर्षानंतर जगण्याचा एक उद्देशही दिला.
बारा वर्षापेक्षा जास्त वयाच्या या सर्व बाळंतपणात कोणत्याही वैद्यकीय मदतीशिवाय तिचे बाळंतपण झाले. त्यांच्या तयारीसाठी तिच्या वडिलांनी तिला जंतुनाशक, एक घाणेरडी कात्री आणि बाळंतपणावरील एकोणीसशे साठच्या दशकातील पुस्तक दिले. फ्रिट्झल अनेकदा एलिझाबेथ आणि तिच्या मुलांना धमकावत असे. जर त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला तर त्यांना मारले जाईल अशी चेतावणी देत असे. त्याने त्यांना सांगितले की त्याने एक प्रणाली बसवली आहे जेणेकरून जर त्यांनी दरवाजे उघडण्याचा प्रयत्न केला तर त्यांना विजेचे झटके मिळतील आणि जर त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला तर विष तळघरात सोडले जाईल, ज्यामुळे ते सर्व लगेचच मरतील. तो तिला शिक्षा म्हणून दिवसेंदिवस तळघरातील सर्व वीज बंद करून ती पूर्ण अंधारात एकटी पडावी असे म्हणत असे. सुट्टीवर जाताना त्याने अन्न साठवण्यासाठी ठेवलेला फ्रीजर डिफ्रॉस्ट झाला आणि त्यातील सामग्री तिच्या आधीच भयानक ओल्या तुरुंगाच्या जमिनीवर गळत असताना ती रडली. एकदा तिच्या एकोणीस वर्षाची मुलगी केस्टिन गंभीर आजारी पडली तेव्हा तिच्या या संकटाचा शेवट झाला. पूर्वी त्याच्या दयाळूपणासाठी ओळखला न जाणारा फ्रिट्झल तिला त्याच्या मर्सिडीजमध्ये बसवून रुग्णालयात घेऊन गेला. तिथे डॉक्टरांना त्या प्राणघातक फिकट गुलाबी मुलीबद्दल खूप संशय आला, जी खराब दातांसह अतिदक्षता विभागात मरणासन्न अवस्थेत होती. आईला तिचा जीव वाचवण्याची शक्यता असल्यास आवश्यक असलेली माहिती पुढे आणावी यासाठी माध्यमांकडून वारंवार आव्हाने करण्यात आली. एलिझाबेथ आणि तिच्या दोन मुलांनी त्यांच्या तळघरात टेलिव्हिजनवरती अपील पाहिले. तिने तिच्या वडिलांना तिला बाहेर सोडण्याची विनंती केली. त्याची शक्ती कमी होत चालली होती. दोन कुटुंबे सांभाळण्याची त्याची क्षमता दिवसेंदिवस कमी होत चालली होती आणि त्याचे हृदय कमकुवत होत चालले होते. त्याने आधीच एक योजना आखण्यास सुरुवात केली होती की तो जास्त प्रश्न न विचारता आपल्या मुलीला कसे सोडू शकेल. तो कदाचित पहिल्यांदाच माफ झाला. त्यानं रुग्णालयाला सांगितलं की कुटुंब त्यांच्या पंथातून पळून गेल्याने त्याच्या दारात आले आहे. पण यावेळी डॉक्टर आणि पोलिसांना त्याच्या कथेवर विश्वास बसला नाही. रुग्णालयात एलिझाबेथला तिच्या वडिलांपासून दूर असलेल्या खोलीत नेण्यात आलं, जिथे पोलिसांनी तिच्या मुलीकडे स्पष्टपणे दुर्लक्ष केल्यामुळे तिच्यावरती बालशोषणाचा आरोप लावण्याची धमकी दिली. तेव्हा एलिझाबेथ म्हणाली की तिच्याकडे ऐकायला मिळणाऱ्या कथेपेक्षा पूर्णपणे वेगळी कहाणी आहे. ती त्यांना फक्त त्या अटीवर सांगू शकते जेव्हा ते तिला वचन देतील की तिला पुन्हा कधीही तिच्या वडिलांवरती नजर टाकावी लागणार नाही. त्यानंतर तिने सर्व सत्यकथा सांगितली. ती सत्यकथा ऐकून सर्वांच्याच पायाखालची जमीन ढासळली. एक वडील आपल्या मुलीसोबत अशा पद्धतीने वागू शकतो याचा सर्वांनाच धक्का बसला.
त्यानंतर फ्रिट्झलवरती गुन्हा दाखल करण्यात आला. त्याला दोन हजार नऊमध्ये आयुष्यभराची कैद ठोठावली गेली. एलिझाबेथ आणि तिच्या मुलांना दीर्घकाळ मानसोपचार आणि समाजापासून दूर ठेवून पुनर्वसन करण्यात आले. ही केस आधुनिक इतिहासातील सर्वात भयानक आणि धक्कादायक कौटुंबिक अत्याचार प्रकरणांपैकी एक मानली जाते. यातून आपल्याला काय शिकाव्यास मिळते की मुलांना शिक्षा द्यायची म्हणून त्याने जो केलेला प्रकार आहे तो योग्य होता का? एक वडील म्हणून तो आपल्या मुलीसोबत जे वागला ते किती पाशवी वृत्तीचं होतं, हा विचार करून आपल्या अंगावरती काटा उभा राहतो. या त्या मुलीचा काय दोष होता? तिला चोवीस वर्ष एका अंधार कोठडीमध्ये राहावं लागलं. तिथेच तिने त्या सात मुलांना जन्म दिला. त्यांचा जन्मदाता खुद्द तिचेच वडील होते. यापेक्षा भयानक पाशवी कृत्य काय असू शकतं? एलिझाबेथ ही कहाणी आपल्याला दाखवते की कधीही कधी सत्य कल्पनेपेक्षा जास्त भयानक असतं. ही कहाणी फक्त एका मुलीची नाही, तर त्या हजारो मुलींचं प्रतिनिधित्व करते ज्या घराच्या चार भिंतींमध्ये ओळखीच्या माणसांकडूनच छळ सहन करतात. समाज म्हणून आपली जबाबदारी आहे की आपण अशा अत्याचाराविरुद्ध आवाज उठवावा. जर कुठेही शंका आली, कुणाच्याही वागण्यात अनैसर्गिकता दिसली तर गप्प न राहता मदत मागावी आणि योग्य तिथे तक्रार करावी. कारण गप्प राहणं म्हणजे गुन्हेगाराला आणखी ताकद देणं. तुम्हाला या केसबद्दल काय वाटतं?